नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. राजकारणामध्ये खास करून निवडणुकीच्या वेळेला सगळे पक्ष बेरजेचं राजकारण करण्यासाठी धडपडत असतात. आपल्याकडे अधिकाधिक लोक कसे येतील आणि गेल्या काही वर्षात आघाड्यांचं राजकारण चालू असल्यामुळे सगळेच जण, मग काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष असू दे नाहीतर भाजप व भाजपेतर त्यांच्याबरोबरचे सगळे पक्ष असू दे, अधिकाधिक लोक आपल्याकडे जुडावेत, त्यातनं आपल्या मताची टक्केवारी वाढावी यासाठीचा प्रयत्न केला जातो. पाहतोत आपण यातलाच प्रयोग देवेंद्र फडणवीसनी शिवसेना फोडली, एकनाथ शिंदेचा गट सोबत आला, राष्ट्रवादी फोडली, अजितदादाचा गट सोबत आला. आता त्याच्यानंतर मनसे ही आपल्यासोबत येईल का असा प्रयत्न सुरू झाला आणि थेट अमित शहांची राज ठाकरेंची भेट झाली. तत्पूर्वी विनोद तावडे यांच्यासोबत एक तासभर राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली. तावडे आणि ठाकरे हे खरं म्हणजे तीस वर्षापासूनचे मित्र आहेत. त्यांची तासभर चर्चा झाल्यानंतर मग अमित शहांच्या सोबत अर्धा तास चर्चा झाली. आता अजून अधिकृतपणे त्यांची आघाडी ते सामील होणार का युतीमध्ये हे अजून ठरायचं आहे, पण ते कदाचित तसा निर्णय होईल. मुद्दा काय आहे की बेरजेचं राजकारण करण्यामध्ये इतका एखाद्या पोत्यामध्ये एखादा माल भरावा कोंबू कोंबू, अगदी त्या पद्धतीनं जो मिळेल तो आपला म्हणून कोंबू कोंबू भरायला बघतायत. पण होतं काय माहितीये का, अधिक जर कोंबलं ना पोत्यामध्ये तर दुसरीकडं कुठंतरी उसवतं, कारण त्याची पण एक क्षमता असते ना किती कोंबायचं मध्ये त्याच्यात. कदाचित लोकसभेच्या निवडणुकीला अशा ह्या कोंबाकोंबीचा फायदा होईल. अर्थात हे जे मी उसवणं म्हणालो ना, अनेक मतदारसंघात अशी उसवा उसवी दिसते आहे. खास करून आता तुम्ही माढ्याच्या मतदारसंघामधली जी चर्चा चालू आहे, निंबाळकरांना तिकीट दिल्यानंतर मोहिते पाटील, रामराजे निंबाळकर रुसून बसलेत, त्यातनं मार्ग निघेल. पण अशा अनेक घटना घडतायत ना. अमरावतीमध्ये नवनीत राणांचा आणि अडसूळचा विषय असेल, असं प्रत्येक ठिकाणी आहे. आता घरचं झालं थोडं आणि व्यायानं धाडलं घोडं अशी अवस्था. कारण मनसेला आत्तापर्यंत मतं किती मिळालीत? दीड टक्के, दोन टक्के. दोन हजार चौदाला ते बाजूनं होते भाजपच्या, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ते प्रत्यक्ष निवडणुकीत सहभागी नसले तरी बहुतेक मोठ्या मतदारसंघामध्ये राज ठाकरेंच्या जंगी सभा झाल्या आणि लावरे तो व्हिडिओ सभा गाजल्या भरपूर. काय झालं परिणाम? परिणाम काहीही झाला नाही. लोक राज ठाकरेचं भाषण ऐकायला येतात, परंतु त्यांना मतं देत नाहीत हे सिद्ध झालं. अर्थात दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीमध्ये ते सहभागीच नव्हते, पण त्यापूर्वीच्या निवडणुकामध्ये दीड टक्का दोन टक्के मतं लोकसभेला राज ठाकरेंना मिळाली आहेत. एकेकाळी नाशिकची महापालिका राज ठाकरेंच्या ताब्यात होती, तेरा आमदार होते, पण नंतर एकूण मनसेचा ऱ्हास झाला. आता मनसे देखील स्टेपिंग स्टोन पाहण्यात शोधत होती आणि त्यांना भाजपला आपली गरज आहे असं वाटतंय आणि ही स्पेस मिळते तर त्याचा फायदा घ्यायचा त्यांनी ठरवलं आहे. या आघाडीचा फायदा भाजपपेक्षा मनसेला अधिक होईल, कारण त्यांना कोणीच विचारत नव्हतं, समाजामध्ये काही स्थान नव्हतं, हे स्थान मिळणार आहे. पण नंतर काय होईल? विधानसभा निवडणुकीमध्ये ते किती जागा मागतील? आता सध्याच म्हणजे या लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा गट असेल, शिंदे गट असेल, मिळणाऱ्या जागेवर समाधानी असणार नाहीत. अर्थात मनसेला दिल्या जाणाऱ्या जागेवर देखील मनसे समाधानी असणार नाही. म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये ही सगळी मंडळी एवढ्या जागा मागणार आहेत की दोनशेपेक्षा अधिक जागा हीच मंडळी मागतील. मग भाजपच्या तर एकशे एकवीस जागा निवडून आल्या होत्या, भाजपच्या कार्यकर्त्याला काय करणार असा प्रश्न उपस्थित होणार आहे. आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये धसकट असा एक शब्द आहे. धसकट म्हणजे ज्वारी कट केल्यानंतर किंवा तुरी कट केल्यानंतर जे खाली जमिनीत शिल्लक राहतं ना, तर टोकदार, त्याचा फारसा उपयोग असत नाही. ते नांगर केल्यानंतरच निघतं, ते काढता पण येत नाही. पण तिकडे जर तुम्ही चालला तर जनावराच्या पायाला, मनुष्याच्या पायाला ते धसकट लागून विजा होते, म्हणजे त्रास होतो, इजा होते, जखम होते. आणि म्हणून आपल्याकडे म्हण आहे की काय हे नवीनच धसकट आलं, म्हणजे अचानकपणे त्याचा त्रास होणार. किंवा आणखीन एक ग्रामीण भागात फार चांगली म्हण आहे, ती थोडी म्हणजे एकच भाग सांगतो. आमंत्रण द्यायचं, याहो धसकटराव, म्हणजे आमंत्रण देऊन त्याचा त्रास स्वतःला सहन करून घ्यायचं. पुढचं टिंबटिंब आहे. हं. आता काय आहे, राज ठाकरेंच्या बरोबर युती करणं म्हणजे भाजपला कुठून आपल्याला अवदसा आठवली आणि आपण राज ठाकरेंच्या बरोबर युती केली असं वाटू शकतं. कारण बाकी सगळी मंडळी टप्प्यात आहेत, सांगितलेलं ऐकतायत. राज ठाकरेंना आदेश द्यायचं माहीत आहे, आदेश ऐकायचं कुठं माहीत आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरे परवडले असं म्हणण्याची देखील पाळी आगामी काळात येऊ शकते. आत्ताची स्थिती अशीच आहे. मनसेचा फायदा आत्ता आपल्याला लोकसभेला भाजपला दिसेल, परंतु विधानसभा निवडणुकीपर्यंत, कारण ते कोणती कधी कुठल्या वेळेला काय भूमिका घेतील, काय बोलतील, अमुक बोलू नका असं त्यांना सांगायचं सोयच नाही आहे, असे अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. काय झालंय की अगोदरच भाजपमधली अंतर्गत बंडाळी मोठी आहे, कारण पूर्वीसारखा पक्ष राहिला नाही हो, नजरेच्या धाकात गप्प बसणारे. आता वाढले कुटुंब, हा पसारा वाढलाय आणि वेगवेगळ्या संस्कृतीतून आलेले लोक आहेत. म्हणजे आता ही सगळी मोळीच आहे, ही सगळी त्या मोळीमध्ये सगळं मिळतंय, पॅकेज आहे हे. आणि या पॅकेजमध्ये आता मनसेलाही बसवायला लागलेले आहेत. अन्य मंडळी थोडं बहुत, म्हणजे आता कसं आहे की अजितदादा गट अजितदादाच्या शब्दाबाहेर जात नाही ना. एकनाथ शिंदेचा गट कदाचित तूर्त तरी दिसतंय सध्या, एकनाथ शिंदेचं ऐकतायत, पण राज ठाकरेच्या विषयामध्ये मुळात राज ठाकरे जे बोलतील, कधी काय बोलतील सांगता येत नाही, भरोसा नाही. आत्ताच्या निवडणुकीमध्ये ह्या सगळ्या पॅकेजचा काय झालंय की भाजपला एकही संधी सोडायची नाही, जो कोणी येईल तो आपला, आणि लोकसभेला काहीही झालं तरी विजय प्राप्त व्हायलाच पाहिजे या जिद्दीनं ते कामाला लागलेत. म्हणजे विजय मिळवताना काय करायला पाहिजे हे खरंच सगळ्या पक्षांनी भाजपकडे अनुकरण करावं अशी त्यांची स्ट्रॅटेजी आहे. मात्र त्याचे परिणाम देखील एवढे सहज सोपे, सगळंच चांगलं आहे, सगळंच आलबेल आहे असं म्हणता येत नाही. पुन्हा आपल्याकडे आणखीन एक म्हण आहे बघा, बोल बोलता गोड वाटे, बोलताना छान वाटते म्हणे, करणी करिता डॅश डॅश. असं आता अनेक गोष्टी भाजपला सहन कराव्या लागणार आहेत. भाजप समर्थक जी मंडळी आहेत त्यांना वाटत असेल की आत्ता जे चाललंय ना अतिशय छान आहे, बघा येतील त्या सगळ्यांना भाजपा सामावून घेतो आहे, पण ह्या सामावून घेण्याची क्षमता ही भाजपची किती आहे, कशी आहे हे आगामी काळामध्ये कळणार आहे आणि तेव्हा त्याचे फटके अधिक बसू शकतात अशी चिंता जाणकारांना वाटते आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.